नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करतो. तर मित्रांनो, बऱ्याच न्यूज चॅनलच्या माध्यमातून एक न्यूज दाखवण्यात येत आहे. प्रमाणपत्र म्हणजेच caste व्हॅलिडिटी असेल किंवा नॉन उत्पन्नाचा दाखला असेल, नॉन क्रिमिनल असेल, आता अशा पद्धतीचे जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते फ्रीमध्ये मिळणार आहे, अशा पद्धतीची न्यूज इथे दाखवण्यात येत आहे. तर खरंच तुम्हाला हे फ्रीमध्ये डॉक्युमेंट मिळणार आहेत का आणि कोणता निर्णय या संदर्भातला महत्त्वाचा घेण्यात आलेला आहे याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धीरज अंकुशकर आणि तुम्ही पाहतात समर्थ ऑनलाईन यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, या ठिकाणी जे काही महसूल मंत्री आहे chandrashekhar bawankule यांच्या माध्यमातून एक निर्णय घेण्यात आलेला आहे. आता जी काही पाचशे रुपयाचा जी काही stamp duty आहे ती या ठिकाणी माफ करण्यात आलेली आहे. तर काय आहे सविस्तर अशी माहिती या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता सर्व प्रकारच्या प्रतिज्ञापत्रासाठी जोडावे लागणारे पाचशे रुपयाचे मुद्रांक शुल्क माफ. जात पडताळणी प्रमाणपत्र म्हणजे caste व्हॅलिडिटी, उत्पन्नाचा दाखला, रहिवासी प्रमाणपत्र, non creamy layer certificate, राष्ट्रीयत्व प्रमाणपत्र म्हणजे nationality, शासकीय कार्यालयात दाखल करावयाच्या सर्व प्रकारच्या प्रतिज्ञापत्रासाठी जोडावे लागणारे पाचशे रुपयाचे मुद्रांक शुल्क माफ करण्याचा निर्णय मुख्यमंत्री यांच्या नेतृत्वामध्ये घेण्यात येत आलेला आहे. तर सध्या दहावी आणि बारावीच्या परीक्षा चालू आहेत. जेव्हा या परीक्षेचा निकाल लागतो तेव्हा सर्व विद्यार्थी व पालकांची ही सर्व सर्व प्रमाणपत्र जमा करण्यासाठी झुंबड उडते. आतापर्यंत सर्व प्रमाणपत्रासाठी किमान तीन ते चार हजार रुपये खर्च पालकांना यायचा. यापुढे कसलेही मुद्रांक शुल्क न भरता केवळ स्वसाक्षांकित अर्ज लिहून तहसील कार्यालयामधून प्रमाणपत्र मिळू शकणार आहेत. त्यामुळे दरवेळी पालकांचा होणारा तीन चार हजार रुपयाचा खर्च इथून पुढे होणार नाही. केवळ शैक्षणिक नाही तर इतर अनेक कारणांसाठी प्रतिज्ञापत्र दाखल करताना सर्व प्रमाणपत्र वेळोवेळी लागत असतात. यामुळे हा निर्णय राज्यातील कोट्यावधी नागरिकांसाठी लाभदायी ठरणार आहे. अशा पद्धतीचा या निर्णयाची अंमलबजावणी तात्काळ करण्याचे निर्देश महसूल खात्याच्या वतीने प्रशासनाला दिलेले आहेत. तर अशा पद्धतीने मित्रांनो हा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता महत्त्वाचं म्हणजे जे काही आपण caste व्हॅलिडिटीचा फॉर्म भरतो तेव्हा आपल्याला जे काही बॉन्ड्स लागतात, मुद्रांक शुल्कमध्ये आपण आधी शंभर शंभर रुपयाला मिळत होते, दोन बॉन्ड लागत होते, तर आता त्याचा जे काही पाचशे रुपये इथे करण्यात आलेला आहे stamp duty. तर हे या ठिकाणी stamp duty माफ करण्यात आलेली आहे अशा पद्धतीने त्यांनी माहिती दिलेली आहे. आता महत्त्वाचं म्हणजे जेव्हा नॉन क्रिमिनल काढतो, उत्पन्नाचा दाखला काढतो, तर आपण जेव्हा उत्पन्नाचा दाखला आणि नॉन क्रिमिनल काढतो यावेळेस तर काही इथे stamp duty लागत नाही, परंतु हा निर्णय आता हे कशा पद्धती परंतु caste व्हॅलिडिटीसाठी बॉन्ड लागतात तर इथे आपल्याला फायदा होऊ शकतो. आणि दुसरं म्हणजे नॉन क्रिमिनलसाठी अप्लाय करताना बरेच ठिकाणी इथे ॲफिडेविट मागतात, ते पाचशे रुपयाच्या बॉन्डवरती ते ते प्रतिज्ञापत्र मागतात, तर याच्यामध्ये सुद्धा जे आहे ते आपल्याला फायदा इथे होऊ शकतो. परंतु उत्पन्नाच्या दाखल्यामध्ये इथे ॲफिडेविटचं काही काम नाही आहे, तर हे कशा पद्धतीने निर्णय घेतला आता हे सुद्धा आता येणाऱ्या काळामध्ये पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि जी काही nationality आहे, nationality साठी सुद्धा जे आहे ते या ठिकाणी ॲफिडेविट आपण इथे अपलोड करत नाही, तर याचा जे काही लाभ आहे ते मिळणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो हा एकंदरीत निर्णय घेण्यात आलेला होता. आता इथे जे काही न्यूज चॅनलच्या माध्यमातून सांगण्यात येते की फ्रीमध्ये मिळणार आहे सेवा, तर फ्रीमध्ये नाही मिळणार आहे, फक्त जे काही त्याची stamp duty आहे ते इथे माफ करण्यात येणार आहे. तर आता येणाऱ्या काही कालावधीमध्ये हे सर्व स्पष्ट होणारच आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे महत्त्वाची अशी अपडेट होती stamp duty संदर्भात. जे काही caste व्हॅलिडिटी असेल किंवा nationality असेल, domicile सर्टिफिकेट म्हणजे rahivasi dakhala असेल, अशा पद्धतीचे काही डॉक्युमेंट आहे, उत्पन्नाचा दाखला असेल, तुम्ही जर अजूनही काढले नसेल डॉक्युमेंट, येणाऱ्या काही काळामध्ये तुम्हाला जर काढायचे असेल तर तुम्हाला ही जी काही stamp duty असेल किंवा हे प्रतिज्ञापत्र ज्याला आपण म्हणतो, बॉन्ड म्हणतो आपण, स्टॅम्प पेपर, तर हे तुम्हाला जे आहे ते पाचशे रुपयाचे स्टॅम्प पेपर आता तुम्हाला कोणत्याही अर्जासाठी अर्ज करत असताना तुम्हाला हे जे काही स्टॅम्प पेपर जोडावा लागत होता, बऱ्याच ठिकाणी मागत होते आणि जे काही काही सर्व्हिससाठी हे लागतो, काही सर्व्हिससाठी लागत नाही, तर हे तुम्हाला आता इथे जे आहे ते लागणार नाही, अशा पद्धतीचा निर्णय यांनी घेण्यात आलेला आहे, यांच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. आता caste validity caste व्हॅलिडिटीसाठी तर हे कंपल्सरी होतं, त्याच्यामुळे इथे सुद्धा आपण जे आहे ते विद्यार्थ्यांचा फायदा होणार आहे असं इथे समजू शकतो. तर अशा पद्धतीची मित्रांनो महत्त्वाची अशी माहिती होती, आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.